ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News चॅनल सबस्क्राईब करा.
संतोष कोलते, मी पुणे जिल्हा सोशल मीडियाचा अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. तर प्रत्येक ठिकाणी विचारलं जातं की ताईंचं काम काय आहे. मी सांगतो की भारताच्या इतिहासात अपंगाकडे कुणी लक्ष दिलं नव्हतं. 20,000 अपंगांना ताईंच्या माध्यमातून.
तुम्ही कुठं असता?
मी पुण्यामध्ये असतो, गावाकडे असतो शनिवार रविवार.
काय करता तुम्ही?
मी IT engineer आहे, एका सॉफ्टवेअर कंपनीत मी कामाला आहे. अशा पद्धतीने.
आता तुमचं किती शिक्षण झालं?
हां, माझं MBA झालं IT.
MBA झालं.
Yes.
त्या गावातले किती तरुण मुलांना रोजगार उपलब्ध आहे?
ज्यावेळेस पवारसाहेब मुख्यमंत्री होते त्यांनी त्यावेळेस भूमिका घेतली होती की प्रत्येक जिल्ह्यामध्ये MIDC आणणार, आणि त्यांनी आणली आणि लाखो तरुणांना रोजगार दिला. ह्या सरकारने काय केलं, त्यांनी एक कंपनी आणली का ह्या ठिकाणी, किंवा रोजगाराच्या दृष्टीने काय काम केलं का, किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टीने काय काम केलं? आता मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शिक्षणासाठी आम्हाला एवढ्या अडचणी येतात, त्यासाठी सरकार काय करत नाहीये. उलट ह्यांनी शाळा बंद करायचं चालवलंय. ज्या शिक्षण घेत आहेत मुलं त्यांनी मध्ये 1800 शाळा बंद करायचा निर्णय घेतला, 1300 का 1800 शाळा बंद करायचा निर्णय घेतला. अतिशय चुकीचा आहे. सुप्रियाताईंनी शिक्षण मिळावं म्हणून मुलींना 25,000 सायकली या मतदारसंघात वाटल्या. ह्या पालकांना विचारा की 2-2 3-3 किलोमीटरवरून येणाऱ्या मुलींना
आत्ता संतोषजी यांनी सांगितलं, वाडेकरांनी, की आपल्या या परिसरातले अनेक तरुण स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत. त्यातल्या किती लोकांची निवड झाली? त्या मुलांना शेतीत काम करता येत नाही, त्यांना कंपनीत काम करता येत नाही, त्यांची मानसिक स्थिती काय? मग या तरुण लोकांना जर रोजगार या परिसरामध्ये उपलब्ध करून दिला, आपण लोकसभेच्या निवडणुकीचे विचार करतोय, केंद्र सरकार समर्थ आहे, केंद्र सरकारला 5-10 हजार कोटी रुपये काय फार मोठा फरक पडत नाही.
त्यांची मानसिक
त्यांनी एखादी योजना या ठिकाणी परिसरामध्ये पुरंदरमध्ये केली का?
तर केंद्र सरकारची वयोश्री योजना ही केंद्र सरकारचीच आहे ना.
सुप्रियाताई गेल्या 10 वर्ष खासदार आहेत. ताईंनी केंद्र सरकारची,
भारतात एक नंबरला केंद्र सरकारची योजना ताईंनी राबवली आणि
ताईंचं त्याबद्दल अभिनंदन. ताईंनी केंद्र सरकारची ही योजना अतिशय चांगली चालवलेली आहे. ही केंद्र सरकारची योजना आहे, त्याचा केलं त्यांचं अभिनंदन.
पंतप्रधानांपेक्षा त्यांनी जास्त काम केलं.
तरुण मुलांना, महिलांना रोजगारासाठी ताईंनी गेल्या 10 वर्षात काय काम केलं?
बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी अनेक कार्यक्रम घेतले. त्यामध्ये
रोजगार उपलब्ध झालाय का?
बचत गटांचं जे त्यांनी खाद्य महोत्सव असेल त्यामध्ये बचत गटांच्या महिला जातात, त्यांना रोजगार त्यावेळेस उपलब्ध होतो ना.
आज राजुरीच्या परिसरामध्ये या ग्रामस्थांना, अक्षरशः तरुण मुलांना गाव सोडावं लागतं. मी काय सांगतो, गेले आता सरपंचांनी मला सांगितलं ह्या परिसर राष्ट्रवादीचा पवार साहेबांच्यावर प्रेम करणार आहे. बारामती जवळ आहे, जाणार शिरसाईचं पाणी किती दिवसापासून बंद आहे? योजना किती साली झाली सरपंच? 97. आज किती साल आले? किती वर्ष झाले?
मला सांगा,
या योजनेचं पाणी जर आपल्याला मिळत नसेल, कॅनल खराब झाला असेल, पाईपलाईन आता उन्हाळ्याचं पाणी ज्यावेळेस लागतंय पाणी प्यायला,
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट आहेत, पाण्याचं नियोजन त्यांच्याकडे असतं आणि जलसंपदा मंत्री पुरंदरचे असते. त्यांनी योग्य नियोजन केलं असतं तर सगळ्या गावांना पाणी मिळालं असतं. हे
संतोषजी, ही योजना 97ची आहे.
हा
त्या काळात जर ही योजना पूर्ण झाली असती ती बापट साहेबांनी यांच्या पाया पडायची काय गरज आहे आपल्याला?
नाही नाही, ती पूर्ण झाली आहे ना. आता तुम्ही पाणी द्या, तुम्ही पाणी द्या, योग्य नियोजन करा.
मग का पाणी येत नाही? का पाणी येत नाही? अहो कॅनल गळती, कॅनलची काय परिस्थिती आहे?
पालकमंत्री काय करतात?
कॅनल मोडकळीस आलेला आहे. कॅनल
त्यातलं पाणी येऊ शकतं का?
नाही येऊ शकत. 20% पुढे येतं, 80% गळती.
ती यंत्रणा उभी करायला पाहिजे ना.
मला काय म्हणायचं आता
हा, मग पुढच्यांना यायला पाहिजे ना पाणी. ही जबाबदारी सरकारची आहे ना, सरकारची जबाबदारी.
सरकारची आहे, सरकारची आहे.
हा बोला, एक मिनिट बोलू द्या,
मला अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही 3-4 लोकच काम करायला आहे, 47 लोकांची जवळजवळ गरज आहे ही योजना सक्षमपणे चालवण्यासाठी.
बोला,
47 लोकांची इथं 47 लोकांची पुरंदर उपसा पाणी योजना चालवण्यासाठी गरज आहे.
जे खरं आहे ते सांगा.
अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही 3-4 जणच काम करतोय, ती कसे चालणार सक्षमपणे?
हे पूर्वीपासून ज्या वेळेस पुरंदर उपसा योजना झाली त्यावेळेपासून लोक आहेत का 47?
नाहीच आहेत ना, 3-4च
ते सांगतो. ही योजना कोणी चालू केली?
साहेबांनीच चालू केली.
त्यावेळेस 47 माणसं नेमलीत का?
हा, त्यानंतर आपले लोकप्रतिनिधी बदलले, त्यांनी ती सक्षमपणे त्यांनी मांडायला पाहिजे ना पुढे.
अहो हे लोक एक लक्षात घ्या, ही सामूहिक जबाबदारी आहे. सगळ्यांनी लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या सगळ्यांची जबाबदारी आहे. संतोषजी, तुम्ही तरुण आहात, सुशिक्षित आहात. आपल्या ग्रामस्थांचं आर्थिक जीवन कसं उंचावल, या परिसरात पाणी कसं येईल हे मला सांगा तुम्ही. या परिसरात योजना झाली पण पाणी नाही, उपयोग काय त्याचा? तुमचं धरण उशाला आणि कोरड आपल्या कशाला, काय उपयोग आहे त्याचा?
ते त्यासाठी सरकारने योग्य नियोजन करायला पाहिजे ना.
ते पाणी कुठं चाललंय?
आणि
बोला.
दुसरी एक गोष्ट मला सर्वांना सांगायची आहे, पीडीसी बँकेच्या
हा
माध्यमातून 0% दराने शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं.
हा हा
पूर्वी ते 12% होतं.
बर,
12% कर्ज असताना शेतकऱ्यांवर आता किती कर्ज झालं असतं याचा विचार करताय का? 0% व्याज तुम्हाला मिळतंय, त्यामुळे तुमच्या 12% 1 लाखाला 5 वर्षात 12 पंचे 60, 60,000 रुपये शेतकऱ्यांचे वाचतात. जर आज 12% व्याज मिळत असतं तर ह्या शेतकऱ्यावर सुद्धा आत्महत्या करायची वेळ आली असती.
बरोबर,
ती पवार साहेबांनी निर्णय घेतला, त्यामुळे 0% व्याज मिळतंय. व्याजाने आपल्याला 3 लाखापर्यंत मिळतंय. 3 लाखाचा विचार केला तर तुम्ही सावित्रिक 18 1,80,000 रुपये तुमचे 5 वर्षात वाचतात.
वाचताय वाचताय,
तुम्ही 3 लाख रुपये जर कर्ज घेतला असेल तर मग आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे का उभं राहायचं नाही, ह्याचं उत्तर द्या.
बरोबर, ओके, धन्यवाद.
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तू प्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा ह्या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
मल्हारी चव्हाण, माजी तंटामुक्ती अध्यक्ष आहे मी.
चव्हाण साहेब, मी काय सांगतो ते ऐका ना जरा. हां
गावाला 3 लाख रुपये मिळवून दिलेला माणूस आहे मी.
हां हां बोला.
ऐका, मी सांगतो तुम्हाला, आता तुम्ही काहीतरी चुकीचं बोलून उगाच काहीतरी चुकीचं काहीतरी भांडू नका.
तर तुम्ही बोला ना.
हां, आम्ही बोलतोय ना, आम्ही बोलतोय. आम्हाला एक पवार साहेबांशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. कुठल्याही परिस्थितीमध्ये पवार साहेबांनी जी काही कामं केलेली आहेत आज तगायत, ही त्याला पर्याय कुठलाच नाही, कुणीच नाही करू शकत. ती कामं पवार साहेबांनी केलेली आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय खरोखरच ह्या एरियाला पर्याय नाही आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, एक मिनिट जरा शांत राहा.
हां हां.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदेला काय झालं, विधानसभेला काय झालं, पंचायत समितीला काय झालं, सांगा मला.
अहो जिल्हा, अहो काय झालं म्हणजे
एक मिनिट, एक मिनिट जरा त्यांना बोलू द्या.
हे बघा, आता तुम्ही एकदम राजकारणी विषय बोलला तुम्ही,
नाही नाही, आता तुम्ही काढला विषय म्हणून मी सांगतो तुम्हाला, सांगा ना मला.
राजकारणी विषय बोलला तुम्ही, राजकारणी विषय बोलला तुम्ही, गावाचा विषय बोलताय ना आता. ह्याच्या आधी तुम्ही गावाचा विषय बोलत होता ना.
अहो गावाचं माझं तुम्ही साहेबांचं बोलताय म्हणून मी बोललो तुम्हाला. फक्त मुद्द्यासूत बोला.
आज ऐकून घ्या, आमच्या राजुरी पंचक्रोशीतल्या आमच्या माता भगिनी आज 150 रुपये रोजानी हाजरीने कामाला जातात 50 किलोमीटर. म्हणजे आमच्या गावाच्या किती हालत चालल्यात, या सरकारने किती हालत चालवले. आणि पाणी वाड्या वस्त्यात तर बिलकुलच नाही, गावात नाही, वाड्या वस्त्याने सुद्धा पाणी नाही बिलकुल. म्हणजे आम्हाला हा पवार घराण्यानी ज्या टायमाला पवार हे कोण होते, मंत्री होते, कृषी मंत्री, त्या टायमाला समजा शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं, म्हणजे आम्हाला पवार घराण्यांनी भरपूर साथ दिली आणि आज आम्ही पवार घराण्याच्याच मागं आहे.
पवार कृषी मंत्री होते, संरक्षण मंत्री.
बोला बोला.
आहे. इथनं मागं सुद्धा सरकारमध्ये कांद्याला बाजार कमीच होता, सर्वसाधारण कांद्याला बाजार एकसारखा नव्हता. आता गेल्या 2 वर्षापूर्वी एक ह्या राजुरीच्याच का शेतकऱ्यांनी 10-10 लाख रुपये कांद्याचं केलं, तेव्हा सरकार हेच होतं भाजपचं का वेगळं होतं?
बरोबर, बोला.
वेगळं होतं का? आता बाजरीला गावाला बाजार आहे का नाही? ही शेतकऱ्याचं वाण आहे का दुसरं काय आहे? शेतकऱ्याचं आहे.
बरोबर,
जर सर्वसाधारण लोकांनी समजानीच कांदा केला त्याला बाजार येईल का? आता कोथमिरीला बाजार आहे, मेथीला बाजार आहे, ही शेतकऱ्याचं आहे. त्यानंतर पाण्याचा प्रश्न,
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू.
पाण्याचा प्रश्न, पाणी आता पिसावरं पाणी घेतंय, तिथं पाणी आहे काय आहे? पिसावऱ्याला पाणी आहे, राजुरीत का नाही पाणी? एक मिनिट, पिसावऱ्याला पाणी आहे, मासरीतला पाणी आहे, टेकवडीला पाणी आहे, आंबड्याला पाणी आहे, राजुरीत का पाणी नाही?
पुरंदर उपशात येते, जाना शिरतात येते. लोकांनी पैसे भराय नको, वीज बिल तरी भराय नको काय शेतकऱ्यांनी? का पाणी ते दोन वेळा बापूंनी पाणी दिलं, एक वेळा पुरंदर उपशात दिलं, काही लोकांनी पदर वर्गणी करून पाणी पण आलं, येतंय पाणी, पण एकजुटीने आलं पाहिजे पाणी. शेतकऱ्यांचं काम आहे, पैसे दिले.
गेल्या वर्षी 10 लाख रुपये कांद्याचे झाले असं आमचं मत आहे. शेतकऱ्यांचे पैसे झाले, पण पवार साहेबांनी स्कीम आणल्या म्हणूनच झाले. आणि जे कॅनेलचे पाणी येत आहे, एक दोन वेळा आलं, त्याच्यामुळे तरी आत्ता लोकांना थोडंफार पाणी प्यायला आहे.
आत्ता काय परिस्थिती?
जे पवार साहेबां आत्ता पाणी नाही आहे, वर ते सांगतात तलावात पाणी कमी असल्यामुळं पाणी कमी येत आहे, कॅनेललाच पाणी नाही खाली म्हणून पाणी येत नाही आहे.
आता कॅनललाच पाणी नाही म्हणल्यावर.
पण हे पवार साहेबांचं काम चांगलं असल्यामुळेच लोकांना पाणी भेटलं.
सुप्रियाताई उभे आहेत.
हो, पण तेच पवार साहेबांची लेखच आहे ना.
सुप्रिया, हा, मग ते पवार साहेबांची लेक म्हणून त्यांना मतदान करणार का सुप्रियाताईंनी काम केले म्हणून त्यांना मतदान करणार?
नाही नाही, पवार साहेबांच्या नेतृत्वामुळे त्यांच्या पाठीमागे जावं लागणार आम्हाला.
ओके ओके, धन्यवाद.
माझं नाव हरिभाऊ रामचंद्र भगत, राजुरी. तर आता सर्वांचं मत नाही की पक्षाचा इथं विषय नाही. गेले वर्षभर, गेले 2 वर्ष पाऊस पडत नाही आणि ज्या ठिकाणावरून आपल्या पुरंदर उपसा नाही, जानाई शिरसायला पाणी कुठून येतं तर खडकवासल्यातून येतं. खडकवासला पानशेत धरण हे दौंड तालुक्याच्या लोकांच्यासाठी, पुण्याच्यासाठी, कारण का त्यांनी काही दिवसापूर्वी जमिनी दिलेली आहेत त्या धरणग्रस्तांना, म्हणून त्यांना पहिला पाण्याचा हक्क आहे. आणि आता गेले 2 वर्षात पाऊस पडत नाही तर धरणं भरत नाही, धरणं भरत नसल्यामुळं ते खाली आपलं वरवंडच्या तळ्याला पाणी येत नाही आणि वरवंडच्या तळ्याला पाणी येत नसल्यामुळं आपल्याला जाना शिरसाचं पाणी कुणीही देऊ शकणार नाही. तर आपल्याला एक पर्याय आहे. राजेवाडी ठिकाणी ह्या मोठी पाईपलाईनवर आलेली, त्या पाईपलाईनमधून आपल्या शेतकऱ्यांना पिण्याचं नाही पण शेतीसाठी पाणी एक साधारण 2 फुटी किंवा 3 फुटी पाईपलाईन करून आणली तर जो कॅनल फिरवलेला आहे ना, तो कॅनलच्या ऐवजी ती पाईपलाईन फिरवली आणि जर ठिबक सिंचन योजनेने प्रत्येकाने शेततळी बांधली तर नक्कीच प्रत्येकाचं 2-2 3-3 एकर बागायत होईल. हे तुम्ही शोधा. पक्षाचा इथं असं काय नाही, कुठला पक्ष आला तरी तुम्हाला इथंच काम करावं लागणार, हे पक्कं ध्यानात ठेवा. कारण ज्या टायमाला कांदा जास्त निघेल त्या टायमाला बाजार खाली येतील. तर तुम्ही 2 एकर कांदा लावा, 2 एकर दुसरं पीक घ्या, अशी थोडी थोडी पिकं वेगळी वेगळी घ्या, तर तुमचं व्यवस्थित परपंच झालं. कुठलाही पक्ष तुमचा परपंच चालवणार नाही, तपलं तर बघतील. तर पक्षाचं इथं काय राजकारण आणू नका. पहिली गोष्ट, कुणी काही केलं, आता कुणी आलं, पाऊस नसेल तर पाणी मिळणार नाही. तेव्हा पूर्ण गावाची एकी करा. हे जे वाघापूरचं पाणी आहे त्या पाण्यासाठी म्हणून आम्हाला पाणी द्या. त्यांनी काय केलेलं आहे की तुम्हाला जानाई शिरसाचं पाणी आहे म्हणून तुम्हाला त्या पाण्यातून पूर्ण गाळलेलं आहे. बघा तुम्ही नीट विचार करा. आज नायगाव झालं, माळशिरस झालं, टेकवडी झालं, राजेवाडी, पिसावरं, पोंड, नाही दुष्काळ.
दुष्काळच नाही त्यांना.
पाणी भरपूर आहे.
हा.
बघा, एक उदाहरण देतो. मी राजेवाडीला शेती घेतलेली एक 15 एकर, फुल डाळिंब आहे, काहीच पाणी नाही.
हो
कॅनलला तिकडे पाण्याखालचे नदीखालचे लोक पाणी नाही, पण माझ्याकडे फुल पाणी,
हो हो हो.
पुरंदर
अजिबात पाणी नाही. का तर राजेवाडीमधले तळं भरले लोकांनी, फुल पाणी. तेव्हा गावाने तो विचार करा की गावात आपल्याला कायम स्वरूपाचं पाणी आलं पाहिजे तर फक्त पुरंदर उपशाचं पाणी.
Yes yes.
दुसरं पर्यायच नाही.
आणि हात जोडून सर्वांना विनंती आहे, कुणी कुणाचा पक्षाच्या जर असेल तरी त्याला मत द्या. तर कुणी आरडाओरडा करणं घ्या, अरे खडक वाटलं पाणीच नाही. बरं तर बरं, पुढल्या वर्षी पुढल्या महिन्यात पुण्याला सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम, तुम्हाला पाणी येणारच नाही.
येणारच नाही, येणारच नाही.
आत्ताही कॅनलमध्ये घाण पाणी सोडलेले लोकांनी पुण्याचे वगैरे, ते पाणी खाली पाहतात. तर पुण्यासारख्या ठिकाणी, फुरसुंग्यासारख्या ठिकाणी पाण्याची परिस्थिती आहे, तर आपल्याला तर वरवंच्या तळ्यात येणार, तिथून पाईपलाईन येणार.
बरोबर.
तर त्या राजकारणावरती मी काही बोलत नाही, पण हे सर्वांनी लक्ष घ्या. तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल तर स्वतःच्या पायावर, कर्जमाफीची वाट बघू नका, लाईट बिल माफीची वाट बघू नका. आणि गव्हर्मेंट हे जे रोज आत्ता जे काय बोललं कोण की 72,000 वर्षाला देणार आहे, 72,000 जर वर्षाला दिलं तर शेतीत तेवढं पैसे मिळतात, लोक शेतीच करायची नाहीत आणि देश खाली खाली येईल. आणि हे जे लोक बसलेले लोक आहेत, काय लोक विचार करतील 72,000 मिळतील म्हणलं मग काय शेती करायची, आणि देश आपला खाली खाली येईल. तुमचा जर उंचांक करायचा असेल तर तुम्ही स्वतःचंच काम करायचं, स्वतःच्या मुलावर लक्ष ठेवायचं, स्वतःच्या परपंचावर लक्ष ठेवायचं, कुठल्याही पक्षाच्या मागं पळू नका. तुम्हाला त्या एवढ्यापुरतं खाण्यापिण्यापुरतं जपतील आणि परत पक्ष निवडून आला की तुमची गाठ घेतली तर तुम्हाला भेटायचं म्हणलं तर पोलीस पुढे जाऊन देणार नाही. हे लक्षात ठेवा. याच गावातून मी पुढे गेलेलो आहे, ह्याच गावात तुमच्यासारखा बसलेलो आहे, ह्याच गावात फाटक्या चड्डीवर राहिलेलो आहे, ह्याच गावात एका कपड्यावरती राहिलेलो आहे. तर हे तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवा. तर सर्वांना मी सांगतो की ज्यांनी त्यांनी काम करून आपल्या पोरांना काम करायला शिकवा. कुठंही पक्षाच्या मागं पळायला लावू नका आणि कुठल्याही पक्षाला त्याची झेंडा उडवू नका, कधीच कोणी फुकट देणार नाही, हे लक्षात ठेवा.
जानाई शिरसाईमध्ये 97ला रिसे पिसे आणि राजुरी नायगावचा 10% भाग घेतला. त्यावेळेस मी टोटल सगळ्या ह्या जानाई आणि शिरसाईच्या कागदोपत्राशी सखोल गेलो. सखोल गेल्यानंतर पुरंदरच्या या 4 गावासाठी 1800 हेक्टर क्षेत्रासाठी जानाई मधून पाणी 3.6 TMC दिल्यामुळं वर्षातून 3 आवर्तन, त्याच्यामुळं रिस पिस राजुरी हा पुरंदरच्या कार्यक्षेत्रामध्ये समाविष्ट करून घेतला नाही, कारण तो जानाईमध्ये घेतला. आणि आज आम्हाला पुरंदरच्या कार्यक्षेत्रामध्ये जर ही 3 गावं 2 गावं समाविष्ट करायचं म्हणलं तर आम्हाला राज्य मंत्रिमंडळाची
आता इकडचंही पाणी नाही, तिकडचंही पाणी नाही, म्हणजे आता ग्रामस्थांचं केवढं मोठं नुकसान होतंय.
हो, मधीच आम्ही अडकलोय, मधीच अडकलोय आम्ही आता. ह्या
शेतकऱ्यांनी कुठं जायचं, कुणाला नाही मागायचं, असं काय करताय तुम्ही?
शेतकऱ्यांची ह्या सगळ्या शासनाच्या 2 पंपिंगच्या स्कीममुळं आज यांना आतोनात हाल झाले.
किती सालची योजना आहे ही?
ही जानाई 97,
97. आता मला सांगा, 97 20-22 वर्ष झाली त्याला, लक्षात घ्या.
हो 22 वर्ष. मागच्या 6 महिन्यापूर्वी आम्ही राज्य सरकारकडे कॅविट दाखल केले सगळे सरपंचांनी.
22 वर्ष म्हणजे 2 पिढ्या गेल्या, तरुण पोरं शिकून परत गेली बाहेर.
ऐका ऐका ऐका, शेतकरी सुद्धा काही गोष्टीमध्ये सहकार्य करत नाहीत.
करायचं काय लोकांनी?
ह्या गोष्टी सुद्धा सांगा.
आता काय करायला पाहिजे मला सांगा, सोल्युशन काय याला?
आत्ता सुलोचनेला एकच पर्याय मार्ग. आत्ता आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उद्योगपती यांनी सांगितलं की पुरंदरचं जाणायचं जर पाणी तुम्हाला आणायचं असेल शेततलाव बंद लाईन आणि ह्या काही गोष्टी केल्या तर 10 एकर ज्याची, 5 एकर ज्याची, त्याची 2 एकर बागायत होऊ शकते. पण शासनाची वाट पाहत बसलो तर काही होणार नाही. अजून याच्यातली 2 एकराची अर्धा एकर विकल्या जाणार आणि अजून बेकारी लोक जाणार.
सरपंच यांनी 2 शब्दात सांगितले, लक्षात घ्या. जर तुमचा विकास करायचा असेल तर तुम्हालाच करावा लागेल.
हो, आमचा विकास आम्हाला करावा लागेल.
नुसतं पुढ्यांची नावं घेऊन उपयोग नाही त्यांचा.
कुठल्या पक्षाच्या पाठी नाही, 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 पक्षाच्या पाठीमागं
आपण मतं देतो, परंतु आपला अधिकार आहे या योजना शासनाकडून राबवून घ्यायच्या, त्यासाठी प्रयत्न करा.
आमचा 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 भरपूर पाठपुरावा आहे, भरपूर पाठपुरावा आहे, पण धरणामध्ये पाणी नसल्यामुळे जाण्याचे पाणी मिळत नाही, ही परिस्थिती आहे.
ताईजी भगत, मुक्काम पोस्ट तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. यांचं काय म्हणणं, आपला विकास आपणच केला पाहिजे. मग हे लोक आमच्याकडं मतदान मागाय कशासाठी येतात? आम्ही शेतीत कमवलेल्या कष्टाचं कमवलेले पैसे, त्याचा कर गव्हर्नमेंट सरकार घेते, त्या माध्यमातून ते पैसे आम्हाला मिळले पाहिजेत, हा माझा हेतू आहे.
बरोबर बरोबर, हक्काच आहे तुमचा, तो हक्क आहे तो.
आमचा हक्क आहे. पुरंदर उपसा योजना ही मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, जाणार शिरसाईचं पाणी येत नाही तर पुरंदर उपसाचं पाणी आम्हाला त्याचं परमिशन द्या राजुरी बिशाला, एवढीच हात जोडून विनंती आहे.
Okay okay okay.
एवढं वाढलंय, एवढं पुन्हा वाढलंय की खडकवासला आणि पानशेतचं पाणी पुण्याला पुरू शकणार नाही, हे पक्क ध्यानात ठेवा तुम्ही. पक्ष कुठलाही येऊ द्या, पाणी तुम्हाला असं मिळणार नाही. पण लांबचा शोध करा. पुण्याचं जे पाणी निचरा झालेलं जे घाण पाणी आहे ते नदीत सोडलं जाणार. कुणी प्रदूषण म्हणून हे पाणी नदीत सोडलंच जाणार आणि पुरंदर उपसा हा कायम फुल चालणार. तो एकच लक्षात ठेवा, आजच्या सभेत तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की राजुरीत पुरंदर उपशाचं पाणी आलं पाहिजे, त्या कॅनलमध्ये तिकडनं पाईपलाईन गेली पाहिजे, इकडनं पाईपलाईन गेली पाहिजे आणि तुम्ही पाटाने पाण्याचा डोक्यातून काढून टाका.
बंद तळ्यात पाणी सोडायचं आणि तळ्यातून तुम्ही जास्त बागायत नाही करायचं. 2 ते 3 एकर, 2 ते 3 एकरात तुम्हाला साधारण लाख 2 लाखाचं उत्पन्न मिळणारच. तुम्ही जास्त शेती करायची आणि सासवडला जाऊन बस. एक पक्क सांगतो, कोणाच्या मागे फिरू नका, तुम्ही शेतात काम करा, तुमचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा 40 वर्षाचा अनुभव सांगतो. माझं मी काम करतो, कधी पक्षाच्या मागे फिरत नाही.
अहो इथं बुधवारच्या बाजाराला काय भाऊ पैसे नाहीत, आम्ही काय कुठून पैसे आणायचे?
ऐका ऐका ऐका,
आज थोडे पैसे बाजारला जायला पैसे नाही, एवढं स्कीम शेतकरी खाऊ शकत नाही शासनाचा निधी आल्याशिवाय.
बाजाराला तुम्ही निधीची तुम्ही वाटच बघू नका, तुम्ही स्वतःच्या खर्चाने करा. अरे वाडेकर साहेब, वाडेकर साहेब, तेव्हा प्रत्येकाने स्वतः कष्ट करा, स्वतःच्या पाया उभं राहा. पक्ष हा तपल्यासाठी उभा मतं मागतो आणि तपल्या लोकांच्यासाठी काम करतो.